नमस्कार मित्रांनो, आज एक छान कविता तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. नक्कीच ही कविता तुम्हाला आवडेल. नव्हे नव्हे तुमच्या हृदयाला स्पर्श करून जाईल आणि नक्कीच तुमच्या बालपणीच्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा आल्याशिवाय राहणार नाही. कवितेचं नाव आहे शाळेसारख सुख नाही. होय, शाळेसारख सुख नाही. मी खिडकीच्या बाहेर आनंद शोधत बसलो तोवर दहावीचा शेवटचा पेपर आला. मी गेलो हायस्कूल सोडून, माझा वर्गातला बँच तेथेच राहिला. बाहेर जाताना कळत नव्हतं आता येथे परत येणे नाही. आयुष्याच्या पानावर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, शाळेसारख सुख नाही, शाळेसारख सुख नाही. अफाट रस्त्यावर आता गाडी माझी सुसाट असते. भली मोठी गाडी पण सोबत त्यात कोणीच नसते. चार चाकीच्या गाडीला मात्र मित्रासोबत डबल सीट फिरणाऱ्या सायकलीच्या सर येणार नाही, सायकलीची सर येणार नाही. आणि आयुष्याच्या पानावर मित्रांनो, शाळेसारख सुख नाही, शाळेसारख सुख नाही. आता झालो मोठे आम्ही, कळते आम्हा सर्व. शाळेतून बाहेर पडल्यावर मिटला सारा गर्व. एक हाती लॅपटॉप आणि बॉस कामाचे मेल पाठवतो. दंग झालेल्या या जीवनात मग शाळेचा बेंच पुन्हा आठवतो. पण जेव्हा कळायला पाहिजे होते तेव्हा माणसाला कळत नाही. पण जेव्हा कळायला पाहिजे होते तेव्हा माणसाला कळत नाही. आणि आयुष्याच्या या पानावर मित्रांनो, शाळेसारख सुख नाही, शाळेसारख सुख नाही. आता दिवसाला आणतो मी खूप सारे पैसे कमवून. आता दिवसाला आणतो मी खूप सारे पैसे कमवून. पैसा पैसा म्हणत जातो साऱ्या गर्दीत हरवून. त्या भल्या मोठ्या रकमेला आईच्या एका रुपयाची सर नाही. त्या भल्या मोठ्या रकमेला आईच्या एका रुपयाची सर नाही. आणि आयुष्याच्या पानावर मित्रांनो, शाळेसारख सुख नाही, शाळेसारख सुख नाही. कैक हॉटेल आता आहेत, कैक हॉटेल आहेत आता दुपारचे जेवण करण्यासाठी, वेगवेगळ्या डिश आणि वेगवेगळे पदार्थ खाण्यासाठी.
त्या सगळ्या जेवणाला मात्र मित्रासोबत शाळेत खाल्लेल्या डब्यातील जेवणाची चव नाही. त्या सगळ्या जेवणाला मात्र मित्रासोबत शाळेत खाल्लेल्या डब्यातील जेवणाची चव नाही. आणि आयुष्याच्या पानावर मित्रांनो शाळेसारखं सुख नाही, शाळेसारखं सुख नाही. विचार कर मना, विद्यार्थी जीवन नाही नाही पुन्हा. आयुष्यामध्ये आपण खूप मोठे होऊ, मोठे पद मिळवू, खूप पैसा कमवू, पण लाखो करोडो रुपये दिले ना तरी ते शाळेमध्ये घालवलेले क्षण तुम्ही कधीच खरेदी करू शकणार नाहीत. म्हणून आज जी मुलं शाळा बुडवतात, शाळेत जात नाहीत, त्या मुलांनी नक्कीच नक्कीच शाळेत जावं, कारण शाळेमधल्या प्रत्येक गोष्टीची आठवण नंतर आल्याशिवाय राहत नाही आणि आपण चुकवलेले आयुष्यामधील बहुमूल्य असे क्षण आपल्याला आयुष्यात परत कधीच मिळत नाहीत मित्रांनो, कधीच मिळत नाहीत. नंतर सरता सरता साऱ्या आठवणी कधीच सरत नाहीत. म्हणून सांगतो मित्रांनो, शाळेसारखं सुख नाही, शाळेसारखं सुख नाही. शाळा हे एक आपलं घरच असतं आणि शाळेमधील विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी हे सगळं आपला परिवार असतो आणि हा काही दिवसापुरताच आपला परिवार असतो. या प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक क्षणाचा विद्यार्थी मित्रांनो आनंद घेता आला पाहिजे. दररोज शाळेत जा आणि शाळेमधील प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या. आयुष्यामध्ये चित्रपटामध्ये जसा रिटेक घेता येतो तसा आयुष्याला एका सेकंदाचा सुद्धा रिटेक घेता येत नाही मित्रांनो. शिक्षक तुमच्यावरती रागवतात, कधी कधी ते तुम्हाला शिक्षाही करतात, पण या सगळ्या गोष्टीमागं मित्रांनो त्यांचा तीळ मात्रही स्वार्थ नसतो. आपल्या विद्यार्थ्याचं भलं व्हावं, आपला विद्यार्थी पुढं जाऊन काहीतरी बनावा, ही एकच अपेक्षा त्यांच्या मनामध्ये असते आणि ती पूर्ण व्हावी यासाठी ते तुमच्यावरती रागवतात, तुम्हाला शिक्षा करतात. शिक्षक हा तुमचा दुश्मन कधीच नसतो, पण काही विद्यार्थ्यांचा तसा समज झालेला असतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी तो रात्रंदिवस झगडत असतो, नवनव्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. कधी तुम्हाला हसवतो, कधी तुम्हाला अभ्यासासाठी प्रवृत्त करतो, कधी तुम्हाला खेळासाठी प्रवृत्त करतो, कधी तुम्हाला कामासाठी प्रवृत्त करतो, आईवडिलांच्या कष्टांची जाणीव करून देतो. तुमचं भलं व्हावं, तुम्ही मोठे व्हावं, त्या शिक्षकाचं नाव व्हावं, तुमच्या आईवडिलांचं नाव व्हावं आणि आपल्या शाळेचं नाव व्हावं, ही एकच प्रामाणिक अपेक्षा त्याच्याकडे असते.
शाळा हे दुःख देण्याचं साधन कधीच नाही हे ज्या विद्यार्थ्याला समजतो तो विद्यार्थी एकही दिवस शाळा बुडवत नाही. हे क्षण भरभरून घ्या विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा फक्त आठवणी राहतात. आज जे मित्र तुमच्याबरोबर आहेत, ज्या समूहाने तुम्ही राहता, एकत्र बसून जेवण करता, अरे त्या डब्यामध्ये चटणी भाकरी का असाना पण ती खूप गोड लागते हो. नंतर तुम्ही पंचपक्वान जरी ताटामध्ये वाढून घेतले ना, त्या चटणी भाकरीला मित्रासोबत खाताना जी गोडी असते, जो आनंद असतो तो त्या पंचपक्वानामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कधीच मिळणार नाही. मोठे झाल्यानंतर शाळेच्या शेजारून जाताना दौडणारे पळणारी मुलं पाहिल्यानंतर पुन्हा वाटतं शाळेमध्ये जाऊन बसावं, त्या बेंचवरती जाऊन बसावं, पण हे शक्य नाही मित्रांनो. परत तुम्ही कधीच त्या शाळेमध्ये जाऊ शकणार नाही. पण आज जे विद्यार्थी शाळेमध्ये आहेत ना, त्या विद्यार्थ्यांनी ही गोष्ट नक्की समजून घ्यावी, कारण परत फक्त पश्चाताप असतो. आयुष्यात फक्त धावपळ, पळापळ, त्रास, दुःख याच गोष्टी फक्त सहन कराव्या लागतात. हा आनंद तुम्हाला कधीच मिळू शकणार नाही. शाळा हे फक्त नाव नाही, तो हृदयाचा एक ठाव असतो. शाळा हे नाव नाही, तो हृदयाचा ठाव असतो. आणि आयुष्याच्या पानावर मित्रांनो शाळेसारखं सुख नाही. वाचा, लिहा, शिका, मग कशाचा धोका. विचार कर मना, विद्यार्थी जीवन नाही पुन्हा पुन्हा, नाही पुन्हा पुन्हा.